नमस्कार मंडळी, आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, दिव्यांग लाभार्थ्यांसाठी एक खूप मोठी खुशखबर आहे. सरकारने एक असा निर्णय घेतलाय जो आपल्या अनेक भावंडांसाठी खूप मोठा आधार ठरणार आहे. सध्या तुम्हाला माहीतच आहे, दिव्यांग बांधवांना दर महिन्याला 2500 रुपये मदत मिळते. पण आता या रकमेवर अतिरिक्त 12,000 रुपयांचा आणखी फायदा देणार आहे राज्य शासन. होय मित्रांनो, थेट 12,000 रुपये आणि ही रक्कम तुमच्या खात्यात डीबीटीद्वारे सरळ ट्रान्सफर होणार आहे. म्हणजे कागदपत्रांचं चक्कर नाही, कोणाकडे पळापळ नाही, सरळ तुमच्या बँक खात्यात पैसे. हा फायदा दिव्यांग बांधवांसाठी खूप मोठा आहे. औषध उपचार, छोटा व्यवसाय किंवा सहाय्य साहित्य या सगळ्यांसाठी ही मदत तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. आता या 12,000 रुपयांची संपूर्ण माहिती, कोणाला मिळणार, कसा अर्ज करायचा, या सगळ्याची माहिती मी पुढे देतोय. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, आधी एक गोष्ट समजून घ्या, ही जी 12,000 रुपयांची मदत आहे ना, ती कोणत्याही एका योजनेची नाही. ती दिव्यांग बांधवांसाठी सामाजिक न्याय विभागाकडून खूपशा योजना चालवल्या जातात. त्यापैकी 3 वेगवेगळ्या योजनांमधून तुम्हाला हा फायदा मिळणार आहे. म्हणजे काय, तुम्ही छोटा व्यवसाय सुरू करणार असाल, दिव्यांगांसाठी लागणारे साहित्य घ्यायचे असेल किंवा वैद्यकीय खर्चासाठी मदत हवी असेल, या तिन्ही गोष्टींपैकी कशासाठीही अर्ज केला तर तुम्हाला किमान 12,000 रुपये मिळू शकतात. आता पाहूया पहिला मोठा फायदा कोणता आहे, छोटा व्यवसाय सुरू करण्यासाठी सरकारची मदत. मित्रांनो, आपल्यातलेच बरेच दिव्यांग बांधव स्वतःचा छोटासा व्यवसाय करून स्वतः उभं राहू इच्छितात, पण भांडवल नसतं म्हणून अडचण येते. म्हणूनच शासन म्हणतं, तुम्ही पुढे चला, बाकी आम्ही पाहतो. सरळ तुमच्या बँक खात्यात 12,000 रुपयांची रक्कम जमा केली जाते. मग तुम्ही कोणताही छोटासा व्यवसाय सुरू करू शकता, जसं की भाजीपाला विक्री, छोटा किराणा व्यवसाय, हातगाडी, शिवणकाम, इतर छोटे व स्वरोजगार काम. म्हणजे तुमच्या पायावर तुम्हाला उभं राहण्यासाठी ही मदत मिळणार आहे. आता दुसरा महत्त्वाचा फायदा पाहूया, दिव्यांग सहाय्य साहित्य खरेदीसाठी सरकारकडून मदत. मित्रांनो, काही दिव्यांग बांधवांना चालण्यासाठी काठी लागते, कोणाला व्हीलचेअर लागते, तर कोणाला हिअरिंग एड किंवा कृत्रिम अवयव आवश्यक असतात. ही साधनं त्यांच्यासाठी जगण्याचा आधार असतात आणि ती घेण्यासाठी मोठे पैसे खर्च करावे लागतात. म्हणूनच शासन म्हणतं, काळजी करू नका, आम्ही मदत करतो. हे साहित्य खरेदी करण्यासाठी कमाल 12,000 रुपये सरळ तुमच्या बँक खात्यात जमा करण्यात येतात. म्हणजे लाभार्थ्याला कुणाकडेही मागे पुढे फिरायची गरज नाही, हक्काचा फायदा थेट खात्यात मिळणार. आता तिसरा आणि खूप महत्त्वाचा फायदा पाहूया, वैद्यकीय उपचारासाठी आर्थिक मदत. मित्रांनो, दिव्यांग बांधवांसाठी औषध उपचार हा दररोजचा खर्च असतो. औषध, डॉक्टर फी, तपासण्या यासाठी खूप पैसे लागतात. त्यामुळे शासनाने मोठा निर्णय घेतलाय. तुमच्या वैद्यकीय खर्चासाठी 50% रक्कम किंवा जास्तीत जास्त 12,000 रुपये यापैकी जी कमी असेल ती सरळ डीबीटीद्वारे तुमच्या बँक खात्यात जमा केली जाईल. म्हणजे उपचारासाठी पैसा नसल्यामुळे कुणीही मागे राहू नये, हाच सरकारचा उद्देश आहे.
मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, यासाठी अर्ज कुठे करायचा? अगदी सोपा आहे. तुमच्या महानगरपालिका किंवा नगरपालिका कार्यालयात तुम्हाला अर्ज करायचा आहे. तिथे जाऊन अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांशी बोला, तुमची पात्रता तपासा आणि ज्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्या योजनेची संपूर्ण माहिती घ्या. त्यानंतर आवश्यक कागदपत्र जमा करा, अर्ज सबमिट करा. लक्षात ठेवा, अनेक दिव्यांग बांधवांना ही योजना आहे हे माहीतच नाही, म्हणून त्यांना लाभ मिळत नाही आणि म्हणूनच ही माहिती प्रत्येक गरजू दिव्यांग बांधवांपर्यंत पोहोचलीच पाहिजे. मित्रांनो, योजनेचा लाभ मिळवण्यासाठी काही आवश्यक कागदपत्र लागतात. आता ती कोणती ते पाहूया. साधारणपणे खालील कागदपत्र मागवली जातात. दिव्यांगता प्रमाणपत्र, तुमची दिव्यांगता अधिकृतपणे सिद्ध करते. आधार कार्ड, तुमची ओळख व माहिती तपासण्यासाठी. बँक पासबुक, तुमच्या खात्यात पैसे जमा करण्यासाठी. राहण्याचा पुरावा, तुम्ही त्या भागातील रहिवासी आहात हे दाखवण्यासाठी. अर्ज फॉर्म कार्यालयात मिळतो, भरून जमा करावा लागतो. महत्त्वाची सूचना, प्रत्येक महानगरपालिका किंवा नगरपालिका स्वतःच्या नियमानुसार काही कागदपत्र जास्त किंवा कमी लागू शकतात, म्हणून अर्ज करताना तिथल्या अधिकाऱ्यांकडून कागदपत्रांची पूर्ण यादी नक्की घ्या. मंडळी, एक खूप महत्त्वाची गोष्ट, आता नीट लक्ष देऊन ऐका. ही 12,000 रुपयांची रक्कम सर्वांना आपोआप मिळणार नाही. लाभ मिळवण्यासाठी तुम्ही संबंधित योजनेसाठी अर्ज करणे अत्यंत गरजेचं आहे. ज्यांनी अर्ज केले त्यांच्या खात्यातच ही मदत DBTद्वारे जमा होणार. म्हणून जर तुम्हाला व्यवसायासाठी मदत हवी असेल, सहाय्य साहित्य खरेदी करायचे असेल, वैद्यकीय खर्चासाठी मदत हवी असेल तर आजच तुमच्या महानगरपालिका किंवा नगरपालिकेत जाऊन अर्ज नक्की करा. मित्रांनो, आज आपण पाहिलं की व्यवसायासाठी साहित्य खरेदीसाठी किंवा वैद्यकीय उपचारासाठी अगदी 12,000 रुपयांची मदत सरकार देत आहे. पण एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, आपोआप कुणालाच पैसे मिळत नाहीत, त्यासाठी अर्ज करणे गरजेचं आहे. म्हणून तुम्ही तुमच्या जवळच्या महानगरपालिकेत चौकशी करा, आवश्यक कागदपत्रांसह अर्ज करा आणि तुमच्या हक्काचा लाभ नक्की मिळवा, कारण हा तुमचा हक्क आहे, दान नाही. मित्रांनो, आता जाणून घेऊया अनेक दिव्यांगांना ही योजना कशी कळत नाही. मित्रांनो, खरी गोष्ट सांगायची तर आपल्या गावात, शहरात अशा किती दिव्यांग बांधवांना ही योजना आहे हे माहीतच नसतं. म्हणूनच सरकारने निधी ठेवला असला तरी अर्जदार कमी असतात. यामुळे हजारो लोक या 12,000 रुपयांच्या मदतीपासून वंचित राहतात. मित्रांनो, आता जाणून घेऊया अधिकारी कधी कधी अर्ज का पुढे ढकलतात. अनेक वेळा आपला अर्ज ताबडतोब मंजूर होत नाही, कारण कागदपत्रे इनकम्प्लीट असतात, दिव्यांग प्रमाणपत्राची टक्केवारी जुळत नाही, बँक पासबुक अपडेट नसते, पत्ता मिसमॅच असतो. महानगरपालिका अधिकारी कागद पडताळून पुन्हा मागतात.
मित्रांनो, आता जाणून घेऊया 12,000 रुपयांचा उपयोग कसा करायचा. ही 12,000 रुपयांची रक्कम योग्य ठिकाणी वापरली तर दिव्यांग व्यक्ती छोटासा व्यवसाय करून महिन्याला 6 ते 12,000 रुपये सहज कमवू शकतात. उदाहरण, 2,000 रुपये भाजीपाला घेऊन विक्री करणे, 5,000 रुपये छोटीशी किराणा पेटी, 4,000 रुपये शिवणकाम मशीन, 2,000 रुपये हातगाडी दुरुस्तीसाठी, 3,000 रुपये झाडे, पाणी, अगरबत्ती, साबण विक्री. मित्रांनो, आता जाणून घेऊया दिव्यांगांसाठी इतर उपलब्ध योजना. याशिवाय दिव्यांग बांधवांसाठी आणखी महत्त्वाच्या योजना आहेत. संजय गांधी निराधार योजना, अपंग पेन्शन योजना 1,500 रुपये ते 2,500 रुपये मिळतात. मुख्यमंत्री अपंग सवलत योजना, 40% पेक्षा जास्त दिव्यांगांना मोफत प्रवास सुविधा, अपंगांसाठी रोजगार मिळावे. मित्रांनो, आता जाणून घेऊया दिव्यांगांसाठी सरकारचे प्रायोरिटी सर्व्हिस नियम. सरकारने दिव्यांग बांधवांसाठी अनेक कार्यक्रमांमध्ये प्रायोरिटी काउंटर ठेवले आहेत. उदाहरण, बँकेत प्राधान्य, सरकारी कार्यालयात वेगळा काउंटर, हॉस्पिटलमध्ये लगेच सेवा, पोलीस स्टेशन, तहसील, मनपामध्ये त्वरित मदत. मित्रांनो, एक गोष्ट खास सांगतो, आमच्या चॅनलवर तुम्हाला शेती आणि सरकारी योजना, दिव्यांग योजना, संजय गांधी निराधार योजना, विधवा पेन्शन योजना, शेतकरी योजना या संबंधित खरी आणि खात्रीशीर माहिती मिळते. आजकाल सोशल मीडियावर खूप फेक माहिती फिरत असते. कोणीतरी म्हणतं पेमेंट आला, कोणीतरी म्हणतं योजना बंद झाली, पण खरी माहिती किती जण देतात? म्हणूनच मित्रांनो, आम्ही प्रत्येक अपडेट गव्हर्नमेंट सोर्स तपासूनच तुमच्यापर्यंत पोहोचवतो. तुम्हाला कोणतीही समस्या असेल, दिव्यांग, निराधार, विधवा, शेतकरी योजना असेल, कमेंटमध्ये जरूर विचारा. तुमच्या प्रत्येक कमेंटला उत्तर देण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न करू. तर मित्रांनो, जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सर्व दिव्यांग बांधवांपर्यंत शेअर करा. काही शंका असेल तर खाली कमेंटमध्ये जरूर विचारा. आणि हो, आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण इथे तुम्हाला मिळतो खरा आणि खात्रीशीर अपडेट. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, दैनंदिन शेती अपडेट्स आणि सर्व सरकारी योजनांची ताजी माहिती थेट तुमच्या मोबाईलवर हवी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सॲप ग्रुप लिंकला क्लिक करा. लिंकला क्लिक केल्यावर तुम्ही आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये याल. तिथे तुम्हाला दररोजच्या शेती आणि सरकारी योजनांचे डेलीचे अपडेट्स रोज मिळतात. तुम्हाला काही अडचण असेल तर खाली कमेंटमध्ये विचारा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.